नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. टोमॅटोची पांगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील पांगरी गावात शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. टोमॅटोने भरलेल्या उभ्या पिकांवर रोटाव्हेटर फिरवण्याची वेळ आली आहे. पिकलेल्या टोमॅटोवर पांढरे डाग पडत असल्याने बाजारात टोमॅटो दोन रुपयाला प्रति किलो विकावे लागत आहे. शेतकऱ्यांचा लागवड खर्च निघत नसल्याने टोमॅटोवर रोटाव्हेटर फिरवल्याने शेतात लाल चिखल होत आहे. या गावातील साठ ते सत्तर शेतकऱ्यांच्या सुमारे तीस ते चाळीस लाखांच्या लागवडी खर्च व सुमारे दीड ते दोन कोटीच्या वर उत्पन्नावर पाणी फिरले आहे. या आर्थिक फटक्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. टोमॅटोच्या पंचवीस किलोच्या एका कॅरेटला साठ ते सत्तर रुपये मिळत आहे. यात तोडणी व वाहतुकीचा खर्च निघत नाही. लागवड खर्च व उत्पन्न तर वेगळेच राहिले आहे. गावातील सुमारे साठ ते सत्तर शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली. नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. Bureau report, M B news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र, नांदेड.
हे आम्ही अ, दोन महिन्याखाली टमाट्याचं पीक लागवण केली होती. याचा एकंदरीत एकरी आमचा पन्नास ते साठ हजार रुपये खर्च झाला. दरवर्षीचा विचार जर केला तर हा दोन लाख रुपयाचं आमचं पीक होतं साधारण. पण यावर्षी वातावरणाने एक तर आमचा खर्चामध्ये बी दीडपट वाढ झाली आणि हा व्हायरस एक कंपनीचा आला आहे की बाहू कंपनीचं आमचं रोप होतं. यावर्षी यांनी जास्त अटॅक झाला. दरवर्षी आम्ही टोकिता बी लावतो, त्या बी कंपनीचा असाच इन्फेक्शन रोग येत होता. त्याच्यामध्ये बनून आम्ही यावर्षी व्हरायटी चेंज केली, पण या बी व्हरायटीमध्ये भरपूर आमचं नुकसान झालं. त्याच्यामुळे आम्हाला हे दुर्दैवानं रोटर करायची पाळी आली.
याच्या
याच्यामध्ये आमच्या सर्व गावामधून जवळपास सत्तर ते ऐंशी एकर टमाट्याचे प्लॉट आहेत. सर्व शेतकऱ्याचं याच प्रकारे हाल झालेत.
साधारणतः आता आपल्या गा आता गावातील किती नुकसान झालं असेल?
आमच्या गावामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी एकर प्लॉट आहे. सर्वांचं एकंदरीत दीड दीड दोन दोन लाख रुपये एकरचं म्हणजे एक कोटी दीड कोटीच्या वर नुकसान झालेलं आहे.
हं. आणि तुमची काय मागणी आहे आता?
शासनानं या दोन कोटी नुकसानीचं काहीतरी आम्हाला सर्व शेतकऱ्यांना भरपाई म्हणून काहीतरी मदत करावी, ही आमची सर्व शेतकऱ्यांची शासनातर्फे विनंती आहे.
धन्यवाद.